डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठाण्यामध्ये जोरदार निदर्शनं करण्यात आली आहे. राकेश किशोरवरती देशद्रोह दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती राकेश किशोर तिवारी याने भर न्यायदान कक्षामध्ये बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला होता. तसंच त्याने या कृत्याबद्दल पश्चाताप देखील व्यक्त केला नाही आहे आणि ही कृती म्हणजे संविधानावरती हल्ला आहे. सुरुवातीपासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने संविधानाला विरोध केला आहे आणि त्यांच्या शिकवणीमुळेच राकेश तिवारी या वकिलाने हे कृत्य केलं आहे असा आरोप करत या संघावरती बंदी घालण्याची मागणी ठाण्यातील सर्व आंबेडकरी संघटनाने केली आहे. यावेळेस राजाभाऊ चव्हाण आणि भास्कर वाघमारे यांनी ठाणे नगर पोलीस स्टेशनमध्ये लेखी फिर्याद देऊन ॲट्रॉसिटी आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. सोमवारी सर्वोच्च न्यायालयात कामकाज सुरू असताना राकेश किशोर तिवारी या वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केला होता आणि हा प्रकार म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेवरती हल्ला असल्याचा आरोप करत आंबेडकरी चळवळीतील संविधानप्रेमी पक्ष संघटनांच्या कार्यकर्त्यांनी नानासाहेब इंदिसे यांच्या मार्गदर्शनानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जोरदार निदर्शनं केली आहे. यावेळेस कार्यकर्त्यांनी संघावरती बंदी घालण्याची मागणी केली आहे. तर गुरुवारी दुपारी कोर्ट नाका येथे संविधानप्रेमी नागरिकांनी तसंच वकिलांनी हातात निषेधाचे फलक घेऊन सरकार आणि संघाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. याप्रसंगी नानासाहेब इंदिसे म्हणाले, सोमवारी राकेश किशोर या वकिलाने सरन्यायाधीशांवरती बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. सरन्यायाधीश म्हणजे देशाच्या न्याय प्रक्रियेतील सर्वोच्च स्थान आहे आणि आज तेही सुरक्षित नसतील तर देशातील एकही नागरिक सुरक्षित नाही हेच स्पष्ट होत आहे. हा बूट फेकण्याचा प्रयत्न फक्त न्यायव्यवस्थेवर नव्हता, तर ते बौद्ध समाजातून आलेले असल्यानेच राकेश किशोर याने हे कृत्य केले असावे असा आरोप केला आहे. भास्कर वाघमारे यांनी देखील सरन्यायाधीश भूषण गवई जेव्हा महाराष्ट्रात आले होते तेव्हा राज्य शासनाने त्यांना प्रोटोकॉल दिला नव्हता. यावरूनच मागासवर्गीय माणूस सर्वोच्च स्थानी बसल्याचं या लोकांना मान्य नसल्याचं दिसून येत आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि ही घटना फक्त व्यक्ती म्हणून न पाहता न्यायव्यवस्थेवरती केलेला हल्ला आहे आणि संविधानिकाचा ढाचा तोडण्याचा हा प्रयत्न केला जात आहे. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्वीपासूनच संविधानाला विरोध करण्याचं धोरण आखलं आहे आणि आता संविधानामुळेच मागासवर्गीय माणूस सरन्यायाधीश झाला असल्याने संघाच्या मुशीत घडलेले लोक असे कृत्य करत आहे आणि परिणामी संघच या घटनेमागे आहे. त्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती बंदी घालावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर राकेश किशोर याच्यावरती देशद्रोहाचा खटला दाखल करून त्याला तिहार जेलच्या अंडा सेलमध्ये टाकावे अशी मागणी देखील करण्यात आली आहे.